एखादी व्यक्ती सतत तुमच्या मागे आहे, वारंवार मेसेज करतीये, कॉल करतीये आणि तुम्ही एक बिझी व्यक्ती आहात, वेळ मिळत नाही म्हणून त्याला रिप्लायही करत नाही. पण एक गोष्ट कधी लक्षात घेतली आहे का? तुमचा मेसेज त्याच्याकडे पोहोचतो आणि तो लगेच रिप्लाय देतो, कधीच थांबत नाही, कधीच उशीर करत नाही. का? तो अगदी मोकळा आहे का? त्याच्याकडे जबाबदाऱ्याच नाही आहेत का? असं नाही, त्याच्याकडेही तेवढ्याच जबाबदाऱ्या आहेत, कदाचित तुमच्यापेक्षाही जास्त असू शकतात. पण फरक इतकाच आहे की त्याचं मन तुमच्यात गुंतलेलं आहे. तो कदाचित स्वतःच्या कामाला, कुटुंबाला, सगळ्याला मॅनेज करत असेल, पण तरीही तुमचा मेसेज आल्यानंतर सगळं बाजूला ठेवून फक्त तुम्हाला उत्तर देतो, कारण त्याच्यासाठी तुम्ही सर्वात महत्त्वाचे आहात. जी व्यक्ती तुमच्यावर कोणत्याही अटीशिवाय, कोणत्याही कारणाशिवाय, कोणत्याही अपेक्षेशिवाय प्रेम करते, ती व्यक्ती तुम्हाला वेळ देते, कारण त्याच्यासाठी तुम्ही प्रायोरिटी आहात. आजकाल अशी लोकं फार कमी पाहायला मिळतात, जे न बोलताही समजून घेतात आणि जे मागणी न करता आपलं सगळं देतात, जे प्रेमात कोणतीही कॅल्क्युलेशन्स आणत नाहीत. असं कुणी जर तुमच्या आयुष्यात असेल तर त्याला गमावू नका, कारण एक दिवस जेव्हा तो नसेल तेव्हा तुमच्याकडे फक्त पश्चाताप उरलेला असेल. त्याला जपून ठेवा. तुमच्या नात्यांमध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, मार्गदर्शनाची गरज असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा eight zero one double zero nine three nine three nine या क्रमांकावर.